नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत aluchi vadi, श्रावणातली स्पेशालिटी, हो की नाही? प्रत्येक घरामध्ये श्रावणामध्ये aluchi vadi ही उपवास सोड सोडवण्यासाठी बनवलीच जाते. आणि हो, आज सोमवार आहे, उपवास सोडवण्यासाठी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की aluchi vadi बनवून पहा. तर ही aluchi vadi अजिबात घशाला दाटत नाही, शिवाय ही aluchi vadi खाजवत नाही घशाला, इतकी सुंदर आणि मस्त अशी ही वडी झालेली आहे. आणि ही वडी बनवण्यासाठी अगदी आपण घरातलं साहित्यच वापरलेलं आहे आणि खूप सुंदर आणि छान खमंग अशी ही वडी तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला आणि त्याच्या साहित्याला. खूप छान आणि मस्त अशी वडी कशी बनवायची ते. तर इथे आपण आळूच्या पानां पानं घेतलेली आहेत. तर ही आळूची पानं जी आपण काळ्या दे देठाची पानं असतात ना, ती अळूची पानं असतात आणि जी हिरव्या देठाची पानं असतात ना, ती भाजीची पानं असतात. तर इथे आपण आळूच्या पानं पानं म्हणजेच वडीची पानं घेतलेली आहेत. त्याची देठं पूर्ण पानांची, सगळ्या पानांची देठं काढून घेतलेली आहे. अजून मी ही पानं धुतलेली नाही आहे, फक्त देठ काढून घेतलेत. आणि आता आपण त्याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे, कारण ही पानं अगदी छोटी आणि कवळी आहेत, त्यामुळे आपण त्याच्या शिरा काढायच्या नाही आहेत. जर मोठे खूप जास्त मोठी पानं असतील ना तर त्याच्या शिरा काढाव्या लागतात, पण जी आपली पानं आहेत ती अगदी छोटी आहे. आमच्या इथे मोठी पानं मिळतच नाही, त्यामुळे छोटीच पानं घ्यावी लागली आहेत. आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं काही म्हणजे खाज वगैरे असते ना ती निघून जाते त्यामुळे. आणि शिवाय रोल करताना ती अजिबात आपल्याला त्रास देत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने त्यावर लाटणं फिरवून घ्यायचं आणि नंतर ती धुवून घ्यायची. म्हणजे जर त्याला काही चीक वगैरे असेल तर तो सगळा निघून जातो धुतल्यामुळे. आणि धुताना हलक्या हाताने धुवायची, नाहीतर ती फाटण्याची शक्यता असते. तर आता आपण सगळ्या पानांवर अशा पद्धतीने हे बघा लाटणं फिरवून घेतोय.
आता आपण ही पानं चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हलक्या हाताने आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने ही पानं पुसून घ्यायची आहे. पुसताना एक हात आपल्याला पानावर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ही पुसून घ्यायची, जेणेकरून ती फाटू नये म्हणून. आता ही पानं आपण सगळी पुसून घेतली. आता आपण पाहूया साहित्य. तर साहित्यामध्ये मी इथे दोन लिंब लिंबा एवढी चिंच भिजत घातलेली आहे आणि दोन लिंबा एवढा गूळ इथे घेतलेला आहे. नंतर दोन चमचे धणे, सात आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं, नंतर आपण हळद घेतली आहे, तिखट जे घरगुती आणि गरम मसाला पावडर आणि रे आपल्याला बेसन हवं आहे. तर इथे मी आपलं घरगुती नाही बेसन वापरलेलं, तर बाहेरचं बेसन वापरलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक सात आठ हिरव्या मिरच्या, दोन चमचे धणे, हे बघा, आणि एक चमचा जिरं आणि त्यासोबतच आपण दोन चमचे इथे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेऊया. तर इथे दोन चमचे आपण आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी दोन कप पीठ घेतलेलं आहे बेसनाचं. हे बघा, तर दोन कप मी बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे इथे ज्वारीचं पीठ पीठ घातलेलं आहे ज्वारीचं. जर तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरू शकता. आता एक चमचा आपण इथं हळद घातली आहे, एक चमचा आपण ते गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा आपण घरगुती तिखट घातलेला आहे. आता आपल्याला इथे दोन चमचे जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो घालायचा आहे. आता मिरच्या तिखट असल्यामुळे इथे मी फक्त दोन चमचे हे हे मसाला घातलेला आहे आणि चिंच आणि गूळसुद्धा मी मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे आणि ते सुद्धा मी इथे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता तांदळाचं पीठ किंवा किंवा ज्वारीचं पीठ घालण्याचं कारण असं आहे की तांदळाच्या पिठाने किंवा ज्वारीच्या पिठाने या वड्या आहेत त्या छान खुसखुशीत आणि खमंग होतात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी टाकताना थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि भिजवताना आपल्याला हे घट्टसरच भिजवायचं आहे, अगदी पातळ करायचं नाही. जर पीठ पातळ झालं ना तर वडीतलं बेसन पूर्ण बाहेर येतं शिजवतानाच आणि मग त्याचं पूर्ण त्याचा आकार आणि त्याची जी टेस्ट आहे ती बदलून जाते. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता हे एवढंच पाणी आपल्याला खूप आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही आहे आणि आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं ह्या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. हे बघा, अगदी छान आणि मस्त असं आपलं हे पीठ भिजवून झालं आहे. आता आपण ह्या पानांमधला सगळ्यात मोठं पान आधी सगळ्यात खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना सुद्धा एक हात आपल्याला पानावर ठेवायचा आहे आणि एक हाताने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जर आपण पीठ ओढताना जेव्हा आपण पानावर पीठ ओढतो तेव्हा आपले पान फाटू नये म्हणून आपल्याला एका हाताने पान धरून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ अजिबात पिठामुळे पान अजिबात फाटत नाही आणि व्यवस्थित असं पीठसुद्धा सगळ्या पानाला व्यवस्थित लागतं.
आणि पीठ लावताना सुद्धा खूप जास्त पीठ लावायचं नाही, अगदी थोडं थोडं पीठ लावायचं आहे, कारण प्रत्येक पानाला आपल्याला पीठ लावायचं आहे, त्यामुळे पीठ लावताना अगदी थोडं थोडं लावायचं. आता त्याच्यापेक्षा खालच्या पानापेक्षा थोडा मोठं पा छोटं पान आपण इथं घेतलेलं आहे आणि त्याला अर्ध पान आपल्याला आधीच्या पानावर ठेवायचं आहे आणि अर्ध पान बाहेर अशा पद्धतीने हे पान ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही वडी थोडीशी मोठी तयार होईल, लांब तयार होईल. कारण हे पानं खूप लहान असल्यामुळे ही जी वडी आहे ती अगदी छोटी होऊ शकते, त्यामुळे मी अशा पद्धतीने वडी मोठी होण्यासाठी अशा पद्धतीने करून घेते. ते एक पान ह्या बाजूला आणि एक पान त्या बाजूला. आता दुसरं पान मी ह्या बाजूला ठेवते आणि अशाच पद्धतीने ह्याला सुद्धा आपण हलक्या हाताने बेसन लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जे आपण वडीचा रोल बनवतो ना तो अजिबात सुटत नाही, खूप छान आणि गोल असा रोल तयार होतो. आता मी इथे पाच ते सहा पानांचा वापर करणार आहे. आता एक पान मी मध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा अशाच पद्धतीने थोडं थोडं बेसन लावून घेते. तर अजून जरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता एक पान मी इथे उलटं ठेवलेलं आहे उलट्या बाजूने आणि त्याला सुद्धा आपण थोडं थोडं पीठ लावून घेणार आहोत. आता ह्या एवढ्या पानांमध्ये ही छान लांब आणि मस्त भरगच्च अशी वडी तयार होईल आणि छान असा व्यवस्थित असा रोल बनवून तयार होईल. तर आता आपण त्याला थोडं थोडं पीठ लावून अशा पद्धतीने चारी बाजूने आधी फोल्ड करून घ्यायचा आहे आणि घट्टसर असा रोल आपल्याला हलक्या हाताने बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली वडी अजिबात फाटली नाही पाहिजे. तर आपण जे वडीवर लाटणं फिरवलं त्यामुळे अजिबात वडी व जीचा रोल करताना आपल्याला त्रास होत नाही. जर आपण लाटणं फिरवलेलं नसेल ना तर आपल्याला वडी बनवायला त्रास होऊ शकतो. तर आता रोल सुटू नये म्हणून अजून थोडंसं पीठ मी वडीच्या शेवटच्या टोकाला लावून घेतलंय आणि आपली वडी मस्त चारी बाजूने व्यवस्थित अशी पॅक झालेली आहे. आता याचे मी दोन रोल करून घेतले एवढ्या पानांमध्ये आणि बघा किती छान लांबलचक अशी ही वडीचा रोल तयार झालेला आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर जरी आपलं पान लहान असेल तरी छान लांबलचक अशी वडी तयार होते. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी ताप उकळत ठेवलंय, त्याच्यावर एक चाळणी ठेवली आहे आणि चाळणीला सुद्धा तेल लावून घेतलंय जेणेकरून रोल खाली चिटकू नये म्हणून. आणि रोल ठेवताना थोडा थोडा लांब ठेवायचा जेणेकरून तो एकमेकांना चिटकायला नको, कारण जेव्हा हे पीठ शिजतं, वडी शिजते तेव्हा याचा आकार थोडासा वाढला जातो आणि मग ते चिटक चिटकू शकतात एकमेकांना म्हणून. आता आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर ही वडी वीस मिनटं शिजवून घ्यायची आहे. वीस मिनटामध्ये अगदी छान आणि मस्त अशी वडी शिजली जाते. तर वीस मिनटं झाले, तुम्हाला दिसतच असेल की आपण जी वडी बनवली होती त्याचा आकार आणि ह्या वडीचा आकार किती मोठा झालेला आहे, म्हणजेच ही वडी किती मस्त फुललेली आहे. आता त्यामध्ये मी सुरी घालून पाहिली आहे तर आप सुरी अगदी छान क्लीन आली आहे, म्हणजे आपली वडी तयार झाली आहे. आपण आता ही अशीच पाच मिनटं ह्या चाळणीमध्ये तशीच ठेवायची आणि नंतर बाहेर काढून घ्यायची आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला कापायची. आधीच जर कापली ना तर ह्या वडीचे तुकडे पडू शकतात गरम असताना जर कापली तर, त्यामुळे आपण पूर्ण थंड झाल्यानंतर या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी या वड्या कापून घेते. हे बघा, तशा ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे जाड पातळ जशी तुम्हाला वडी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही ही प कापून घेऊ शकता. तर आता मी मीडियम आकारामध्ये ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. अगदीच पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही, अशा पद्धतीने ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. तर बाजूला मी तेल तापतच ठेवलेलं आहे. आपलं तेल तापतंय तोपर्यंत मी तुम्हाला ह्या वड्या दाखवते. खूप छान आणि मस्त अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. अजिबात कुठूनही सुटलेल्या नाही आणि मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजून तुम्हाला कोणत्या रेसिपी जर माझ्याकडून हव्या असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी त्या बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला फ्राय करायच्या नसतील तर तुम्ही अशासुद्धा या वड्या खाऊ शकतात, खूप छान लागतात. आता आपण पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे आणि अगदी कमी तेलामध्ये आपण ह्या वड्या फ्राय करून घेणार आहोत. आपण अगदी डीप फ्राय करणार नाही आहे, तर अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून घेणारे खूप छान आणि मस्त वड्या तयार होतात. अगदीच तुम्ही ह्याला मस्त फोडणीसुद्धा देऊ शकता. गुजरात त्या साईडला फोडणी दिलेली ही वडी असते, म्हणजे छान तिळबीळ घालून त्याला फोडणी देतात. जशी वडी आपण
फोडणी देतो त्या पद्धतीची फोडणी दिलेली असते. आता दोन्ही बाजूनी ह्या वड्या छान मी तळून घेतल्यात आणि एका टिश्यू पेपरवर काढून घेतल्या, जेणेकरून एक्सेस ऑइल जर काही असेल तर ते सुद्धा निघून जाईल.
हे बघा, मस्त अशा ह्या सगळ्या वड्या काढून घेते मी आणि दुसऱ्या वड्यासुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला दिसतच असेल की अगदी कमी तेलकट या वड्या तयार होतात आणि खूप छान अशा वड्या तयार होतात आणि छान खुसखुशीत अशा होतात. तर आता मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेते. तर त्याच तेलामध्ये आपण या दुसऱ्या वड्यासुद्धा घालून घेणार आहे आणि मस्त अशा या वड्या तयार होतात आणि खूप कमी तेलामध्ये आपण या वड्या तळ तळून घेतोय. हे बघा किती छान आणि मस्त अशा या वड्या दिसतातच इतक्या सुंदर आहे. आता एका बाजूने तळून झाल्यावर आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्या मीडियम गॅसवर आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहे. अगदी मोठ्या गॅसवर आपल्याला ह्या वड्या तळायच्या नाही, नाहीतर त्या पटकन ज करपूसुद्धा शकतात. त्यामुळे मीडियम गॅस करून आपल्याला ह्या वड्या दोन्ही बाजूने छान अशा खमंग तळून घ्यायच्या आहेत. बघा काय भारी दिसतायत, बघूनच असं वाटतंय की नाही पटकन आपण एक वडी उचलायची आणि खायची. इतक्या सुंदर ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि अजिबात वडी सुटत नाही, काही नाही, मस्त छान गोल आणि खूप सुंदर अशा या वड्या तयार होतात. आणि अगदी छोट्या छोट्या पानांमध्ये आपण ह्या वड्या बनवलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि दाखवते. हे बघा किती सुंदर आणि इतक्या सुंदर वड्या दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने या वड्या बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.